त्र्यंबकेश्वर नाशिक येथे किरकोळ वादावरून अ, पत्रकारांवर हल्ला करून त्यांना गंभीर जखमी केले. त्याच्यामध्ये किरण ताजने, अ, योगेश खरे, अभिजित सोनवणे यांना खूप मोठी इंजुरी झालेली आहे. त्याच्यामध्ये किरण ताजने अतिशय चिंताजनक परिस्थिती आहे त्यांची, दवाखान्यात ते ॲडमिट आहे. तर त्याचा आम्ही पत्रकार, भारतीय पत्रकार महासंघ, आंबेडकर व्हॉइस मीडिया फोरम, अ, शहर पत्रकार संघ व व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून सर्व पत्रकार संघटनांनी अ, माननीय प्रांत अधिकारी साहेब यांना यांच्यामार्फत आम्ही मुख्यमंत्री यांना निवेदन दिलेलं आहे की पत्रकार संरक्षण कायदा दोन हजार सतरा हा अ- अधिक खंबीर करून त्याची अंमलबजावणी करून ज्या मारेकऱ्यांनी हल्ला केला अ, पत्रकारांवर, त्यांच्यावर मोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आमची मागणी आहे. भविष्यात पत्रकारांवर संरक्षण देण्याची जबाबदारी ही सरकारची आहे, कारण पत्र पत्रकार हा लोकशाहीचा एक चौथा खांब असून जर पत्रकार जर धोक्यात आला तर लोकशाहीसुद्धा धोक्यात येऊ शकते. त्यासाठी या पत्रकार सर्व पत्रकार बंधूंनी मिळून आम्ही माननीय अ, मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस यांना विनंती करतो की त्यांनी पत्रकारांच्या संरक्षणाचा कायदा कडक अंमलबजावणी करून त्याच्यावर तो ज्या पत्र पत्र पत्रकारावर ज्यांनी हल्ला केला त्यांच्यावर कडक कारवाई करून अ, स- स्पीड कोर्टात, न्यायालय न्यायालयीन कोर्टात त्याच्यावर केस दाखल करून त्यांच्या लवकरात लवकर सजा व्हावी अशी आम्ही या निवेदनाद्वारे त्यांना विनंती केलेली आहे. आमच्या पत्रकाराच्या मागण्याकडे जर दुर्लक्ष केलं तर पत्रकार सर्व संघटना महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन करतील अशी मी प्रकाश सरदार सर्व पत्रकारांच्या वतीने ग्वाही देतो.